तर मित्रांनो, आत्ताच आपली सकाळ झाली. तर आज वाजले 9 वाजले. आज उठायलाच उशीर झाला. तर आता आपण पहिले सर्वप्रथम डबे लावूया. डबे माहिती तुम्हाला सकाळी सकाळी काम असतं. तर चला, डबे काय माहिती आपल्याला. तर आता आपण आलो मित्रांनो डबे द्यायला. तर आता सकाळची सुरुवात झालेली आहे. तर आज जरा उशीर झाला, कारण आज सकाळी रनिंगला पण नाही गेलो, तर आज सुरुवातच उशिरा झाली. तर आता आपल्याला घरी जाऊन आज मार्केटला जायचं आहे, गहू आणायला जायचं आहे. तर बरेचशी कामं पेंडिंग पडले, जरा बिझनेस थोडासा डाऊन चाललाय. तर आपल्याला आता येत्या 1 ते 2 महिन्यात जरा मोठा ब्लास्ट करायचा प्रयत्न चालू आहे, पण काय आहे जरा फंडिंग कमी पडती. बघूया, प्रयत्न चालू आहे. तर दरवाजा पण उघडा नाही, चला जरा झोपलेलं दिसत. तर आता आपण चाललोय मार्केटला भाजी आणाय मित्रांनो. No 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 no, चला भाजी आणाय मार्केटला. कसं वाटतंय? तर आपल्याला 2-4 दिवसाला आठवड्याला मार्केटला जायचं असतं. तसंच गहू पण आणायचं आहे आपल्याला. मम्मी चल की. तर आता आपण चाललोय मार्केटला. आता पार्किंगमध्ये आले, बघू शकताय तुम्ही. तर चला मार्केटला जाऊ, आज भाजी आणायची. लय दिवसात 8-15 दिवस झाले भाजी मार्केटलाच गेलो नाही मी. बॅक हो, कारण ऊन इतकं डेंजर लागतंय ना. तर आता आपण मित्रांनो मार्केटमध्ये आलोय भाजीपाला.
इकडे 10ला 1 20ला 3, 10ला 1 20ला 3 मेथी इकडे. 10ला 1 20ला 3, 10ला 1 20ला 3.
कोथिंबीर.
10 रुपये इकडे, 10 रुपये इकडे, 10 रुपये इकडे, 10 रुपये इकडे, 10 रुपये इकडे.
तर गर्दी बघू
10ला 1 20ला 3, 10ला 1 20ला 3, 10ला 1 20ला 3.
तर मित्रांनो आपण बघू शकताय गहू आणाय आले. तर गव्हाचं किती मोठं गोडाऊन आहे.
तर गव्हाच्या गोडाऊनला आलोय आपण. तर आपल्याला हे काजू पिस्ता घ्यायचा आहे. काजू पिस्ता. तर बघा, गोडाऊन किती मोठं आहे. तर होलसेल खरेदी करू शकता तुम्ही इथनं. हीरा जैसा चावल, मोती जैसी दाल, सोने जैसा गेहूं, चांदी जैसी ज्वार, सिर्फ मित्तल राईस वर्ल्ड. तर आज मार्केटला बघा गर्दी किती आहे, कारण काल मार्केट बंद होतं त्यामुळं आज. तर आता आपण मार्केटवरून आलेलो आहोत. तर आता डबे भरायचे, उशीर झालाय लय. तर आता आपण मस्तपैकी अंड्याची भुर्जी आणि भाकरी खाणार आहोत. तर आपल्या मेसमध्ये मित्रांनो अंड्याची भुर्जी आणि भाकरी पण भेटते. तर कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगत जावा. तर आता आपण खाऊन घेऊया, कारण आपल्या क्लासला जायचं आहे 1 वाजता. तर फटाफट मस्तपैकी अंड्याची भुर्जी आणि भाकरी एकच नंबर, मन तृप्त. त्यासोबत कैरी आणि कांदा. हा, कमेंटमधून सांगा कुणा कोणा अंड्याची भुर्जी आणि भाकरी आवडते. तर आता आपण चाललोय क्लासला. जेवण बिवण झालंय आपलं. ऊन तर इतकं डेंजर लागतं. मम्मी जातो कडलं. तर चला आता क्लासला जाऊया, डायरेक्ट क्लासमध्ये भेटूया. आता मस्तपैकी अंडा भुर्जी खाऊन झालेली आहे.
तर मित्रांनो, आपण आता क्लासवरून आलो होतो, कारण क्लास काय झाला नाही, त्यामुळे आता मस्त डबे लावून घेऊया. तर मित्रांनो, बघू शकता पूर्ण चाक बसले आपलं, टायर पंक्चर झाला, कार पूर्ण खराब झालं गोटा. तर जय शिवराय भावांनो, तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर आपल्या गाडीचा टायर पंक्चर सकाळ सकाळ, तर एकदम खतरनाक विषय झाला आहे. तर आपल्याला जायचं आहे टायर पंक्चर काढायला आणि त्यात गाडी पण सर्व्हिसिंगला टाकायची. तर मागच्या 8 दिवसापूर्वी केलं होती सर्व्हिसिंग, पण आता क्लचचं काम करायचं राहिले. तर चला आता जाऊया फटाक दिशेने. आता आपण आलेलो आहोत पंक्चर करायला मित्रांनो.